भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती दिनानिमित्त महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी महापालिका मुख्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्याचप्रमाणे कल्याण पश्चिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासही आयुक्त अभिनव गोयल यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी माजी महापौर रमेश जाधव, उपआयुक्त अवधूत तावडे, संजय जाधव, कार्यकारी अभियंता अशोक घोडे, सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात, राजेश सावंत, माहिती व जनसंपर्क अधिकारी माधवी पोपळे, शिक्षणाधिकारी विजय सरकटे, तीन क प्रभाग अधीक्षक ज्ञानेश्वर कंखरे, सुरक्षा अधिकारी भरत बुळे, सहाय्यक सुरक्षा अधिकारी सुरेश पवार तसेच इतर अधिकारी कर्मचारी वर्ग, उपस्थित नागरिक यांनी देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळ्यास पुष्पसुमने वाहून अभिवादन केले. महापालिकेच्या डोंबिवली विभागातही परिमंडळ दोनचे उपायुक्त रमेश मिसाळ यांनी जुन्या विभागीय कार्यालयाजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आणि फ प्रभाग कार्यालयातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी कार्यकारी अभियंता मनोज सांगळे, सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर, संजय कुमार कुमावत, सहा फ प्रभागाचे अधीक्षक जयवंत चौधरी, स्वच्छता अधिकारी शरद पांढरे तसेच इतर अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होते. कल्याण पूर्व येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रभाग क्षेत्र कार्यालय परिसरात ड प्रभाग असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपायुक्त अतुल पाटील, सहाय्यक आयुक्त उमेश यमगर, पाच ड प्रभागाचे अधीक्षक मधुकर भोये त्याचप्रमाणे इतर अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होते.